नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी डॉक्टर बी पी वाघ आपणा सर्वांचे मनस्वी हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, आतापर्यंत निर्देशांक या प्रकरणामध्ये आपण निर्देशांकाचा नेमका अर्थ, त्याचबरोबर निर्देशांक तयार करण्याच्या पद्धती, निर्देशांकाचे विविध प्रकार, निर्देशांकाची रचना, त्याचबरोबर निर्देशांकाचे प्रकार आणि विशेषतः संख्यात्मक निर्देशांक आणि भारान्वित निर्देशांक यांचा उदाहरणाच्या सहाय्याने सविस्तर चर्चा केली आहे. तर विद्यार्थी मित्र हो, या प्रकरणाचा शेवटचा घटक म्हणून आज आपण निर्देशांकाच्या संदर्भात त्याच्या मर्यादांच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करणार आहोत की निर्देशांकाच्या नेमक्या मर्यादा कोणत्या आहेत. या निर्देशांकाच्या विविध अशा मर्यादांच्या अनुषंगाने आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, व्यवहारामध्ये निर्देशांक अतिशय उपयोगी मानले जातात. निर्देशांकाचा मोठ्या प्रमाणात वापर केला. एवढंच नव्हे तर आर्थिक घडामोडींचा वायुभार मापक किंवा आर्थिक वायुभार मापक म्हणून सुद्धा आपण निर्देशांकाकडे पाहत असतो. असे असले तरी निर्देशांकाच्या संदर्भात काही मर्यादा आपणास निदर्शनास येतात. म्हणजेच या ठिकाणी निर्देशांकाला काही मर्यादा आहेत, निर्देशांक पूर्णपणे खात्रीशीर नाहीत आणि त्यामुळे या निर्देशांकाला असणाऱ्या मर्यादा आज आपण सविस्तर अभ्यासणार आहोत. तर निर्देशांकाची पहिली मर्यादा सांगितली जाते की तो नमुन्यावर आधारित आहे. विद्यार्थी मित्र हो, निर्देशांक हा प्रामुख्याने नमुना असतो. कुठल्याही घटकाचा निर्देशांक काढत असताना त्या संपूर्ण घटकांचा विचार निर्देशांकाच्या रचनेमध्ये केला जात नाही, तर पैकी काही निवडक अशा नमुन्यांचा आधार घेतला जातो आणि निवडक अशा नमुन्यांचा विचार करून त्या नमुन्याच्या आधारावर निर्देशांक तयार केला जातो. म्हणजेच निवडलेला नमुना त्यामध्ये जर काही दोष असेल, चुका असतील तर निश्चितपणे त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी निर्देशांकामध्ये सुद्धा ते दोष आढळून येणार आहेत किंवा येणारा निर्देशांक त्या अनुषंगाने अचूक असणार नाही. कारण निर्देशांक हा समग्राचा विचार करत नाही, तर समग्रापैकी एकूणपैकी काही विशिष्ट अशा नमुन्यांचा विचार करून त्याच्या आधारावर निर्देशांक तयार करतो. आणि म्हणून निर्देशांकाच्या एकंदरीत रचनेमध्ये सर्व घटकांचा समावेश नसल्या कारणाने, म्हणजेच विशिष्ट नमुन्यांचाच समावेश असल्या कारणाने नमुना जर चुकीचा निवडला गेला तर निश्चितपणे त्याचा परिणाम म्हणून निर्देशांकाचं उत्तर किंवा आलेला निर्देशांक हा खात्रीशीर शंभर टक्के बरोबर असेल असं सांगता येत नाही आणि म्हणून नमुन्यावर आधारित असणे ही सुद्धा निर्देशांकाची एक मर्यादा किंवा लिमिटेशन आपणास सांगता येते. तर अशा प्रकारे नमुन्यावर आधारित असणे ही निर्देशांकाची मर्यादा झाल्यानंतर पुढची मर्यादा सांगितली जाते की तो आकडेवारीवर आधारित आहे. आता विद्यार्थी मित्र हो, निरनिराळ्या प्रकारच्या आकडेवारीवर निर्देशांक आधारित असतो. म्हणजे निर्देशांक काढत असताना वेगवेगळ्या प्रकारची आकडेवारी आपणाला संकलित करावी लागते आणि या वेगवेगळ्या प्रकारच्या संकलित केलेल्या आकडेवारीच्या आधारावर निर्देशांक तयार केला जातो किंवा त्याच्या आधारावर निर्देशांकाच्या रूपात निष्कर्ष काढले जातात. पण विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी जे निष्कर्ष काढले जातात ते निष्कर्ष पूर्णतः अचूक असतील हे मात्र खात्रीने सांगता येत नाही. कारण या ठिकाणी निर्देशांक तयार करत असताना जी आकडेवारी संकलित करण्यात आलेली आहे, जी आकडेवारी गोळा करण्यात आलेली आहे, ती आकडेवारी गोळा करताना जर चूक झाली किंवा चुकीच्या पद्धतीने आकडेवारी संकलित करण्यात आली तर अशा प्रसंगी या आकडेवारीच्या आधारावर तयार केलेला निर्देशांक सुद्धा चुकीचा येण्याची शक्यता असते आणि म्हणून त्याचा एकंदरीत परिणाम म्हणून या ठिकाणी निर निर्देशांकाचे जे निष्कर्ष आहेत ते सुद्धा आपणाला होतील हे सांगता येणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी संकलित करण्यात आलेल्या आकडेवारीच्या आधारावर काढण्यात आलेले निर्देशांकाचे निष्कर्ष सुद्धा या ठिकाणी चुकीचे असण्याची शक्यता असते. कारण निर्देशांक हे विविध अशा प्रकारच्या आकडेवारीवर संकलित करण्यात आलेले असतात आणि ही आकडेवारी संकलित करत असताना जर चुकीची आकडेवारी संकलित झाली असेल तर निश्चितपणे त्याचा प्रभाव हा निर्देशांकाच्या निष्कर्षावर पडत असतो आणि म्हणून ही सुद्धा निर्देशांकाची एक मर्यादा सांगते. अशा प्रकारे आकडेवारीवर आधारित असणे ही देखील निर्देशांकाची मर्यादा म्हणून विचारात घेतले जातात. त्यानंतरचा मर्यादा म्हणून आपण निर्देशांकाचा चुकीचा उद्देश या अर्थाने सुद्धा बघू शकतो. विद्यार्थी मित्र हो, निर्देशांक हा प्रसंगी चुकीच्या उद्देशाने सुद्धा वापरला जाऊ शकतो आणि अशा प्रकारे चुकीच्या उद्देशाने जर निर्देशांकाचा वापर केला जात असेल तर निश्चितपणे ही सुद्धा निर्देशांकाची मर्यादा म्हणून आपणाला सांगता येईल. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण निर्देशांक तयार करत असताना कोणकोणती दक्षता घ्यावी, निर्देशांकाची रचना करत असताना कोणकोणत्या पद्धतीची काळजी घेतली जावी या संदर्भात चर्चा केलेली आहे. विद्यार्थी मित्र हो, असं असलं तरी सर्वसाधारणपणे असं सांगण्यात येतं की निर्देशांक तयार करत असताना मूळ वर्ष जे आपण विचारात घेतो ते सर्वसाधारण वर्ष असलं पाहिजे असं आपण संकेताने म्हणत असतो. परंतु विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी एखादा व्यावसायिक व्यक्ती जेव्हा निर्देशांक काढत असतो आणि अशा प्रसंगी त्याने मूळ वर्ष म्हणून जर जाणीवपूर्वक ज्या वर्षी त्याला जास्त नफा झालेला आहे असं वर्ष निवडलं आणि त्या अशा प्रकारे जास्त नफा असलेलं वर्ष, तेजीचं वर्ष जर त्याने या ठिकाणी मूळ वर्ष म्हणून निवडलं असेल जाणीवपूर्वक व्यावसायिक व्यक्तीने, आणि अशा मूळ वर्षाची तुलना प्रचलित किंवा चालू वर्षाशी जेव्हा तो करतो तर निश्चितपणे या ठिकाणी येणारे निष्कर्ष असे असतील की मूळ वर्षापेक्षा चालू अथवा प्रचलित वर्षात त्याला होणारा नफा हा निश्चितपणे मोठ्या प्रमाणात कमी असेल. आणि अशा प्रकारे व्यावसायिक व्यक्ती मूळ वर्ष म्हणून निवडलेलं वर्ष असं जर चुकीच्या पद्धतीने निवडलं असेल किंवा जाणीवपूर्वक त्या व्यक्तीने अशा प्रकारचं मूळ वर्ष निवडलं असेल तर निश्चितपणे या ठिकाणी निर्देशांक हा चुकीच्या उद्देशाने वापरला असं आपणाला सांगता येईल. आणि या ठिकाणी निर्देशांकाच्या माध्यमातून जे काही निष्कर्ष काढण्यात येतील ते निष्कर्ष हे त्या व्यक्तीला अभिप्रेत असणारे निष्कर्ष येतील. आणि म्हणून अशा प्रकारचे चुकीचे उद्देश समोर ठेवून सुद्धा प्रसंगी निर्देशांक काढला जातो आणि असा जर काढला जात असेल तर निश्चितपणे ही निर्देशांकाची एक मर्यादा आहे असंही आपणाला सांगता येईल. थोडक्यात निर्देशांकाचा चुकीच्या पद्धतीने सुद्धा वापर प्रसंगी केला जाऊ शकतो. चुकीच्या उद्देशाने जर निर्देशांकाचा वापर केला जात असेल तर निश्चितपणे ही आपणाला निर्देशांकाची एक मर्यादा आहे असंही सांगता येईल. आणि म्हणून यानंतरचं जी मर्यादा आहे ती पाहत असताना प्रामुख्याने सूत्राची उणीव ही देखील एक मर्यादा सांगितली जाते. निर्देशांकाच्या रचनेसाठी असं अचूक अशा प्रकारचं कुठलंही एक सूत्र नाही. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण निर्देशांकाच्या संदर्भात चर्चा करत असताना मग तो किंमत निर्देशांक असेल, संख्यात्मक निर्देशांक असेल किंवा विविध अर्थ अर्थशास्त्रज्ञांनी किंवा संख्याशास्त्रज्ञांनी तयार केलेले निर्देशांक असतील, मग तो पास्चेचा असो अथवा लास्पेयरचा असो, या निर्देशांक तयार करत असताना विविध तज्ज्ञांनी आपापल्या पद्धतीने निर्देशांकाचे सूत्र या ठिकाणी तयार केलेले आहेत. म्हणजे निर्देशांक हा प्रामुख्याने काढण्यासाठी एक आणि सर्वमान्य अथवा अचूक असं सूत्र आहे असं आपल्याला खात्री सांगता येत नाही. सांगायचं तात्पर्य, निर्देशांकाच्या रचनेसाठी एक विशिष्ट असं अचूक असं सूत्र नाही आणि त्यामुळे तो सरासरीने काढला जातो आणि त्यामुळे सरासरीच्या सर्व मर्यादा ह्या निर्देशांकामध्ये सुद्धा आपल्याला आढळून येतात. आणि म्हणून सूत्राची उणीव, अचूक अशा सूत्राची उणीव ही सुद्धा निर्देशांकाची एक मर्यादा आपणाला सांगता येईल. आणि अशा प्रकारचं एक अचूक सूत्र या ठिकाणी उपलब्ध नसल्या कारणाने सरासरीच्या आधाराने निर्देशांक काढला जातो आणि त्यामुळे सरासरीला पडणाऱ्या सर्व मर्यादा निर्देशांकामध्ये आढळून येतात आणि म्हणून सूत्राची उणीव हे सुद्धा निर्देशांकाचं एक वैश महत्त्वाची मर्यादा आपणाला या ठिकाणी सांगता येईल. तर विद्यार्थी मित्र हो, निर्देशांकाच्या मर्यादा पाहत असताना जशी सूत्राची उणीव ही एक मर्यादा आहे, तशाच पद्धतीने निर्देशांकाच्या मर्यादाची चर्चा करत असताना अर्थव्यवस्थेमध्ये घडून येणारे बदल जे आहेत त्या बदलाकडे सुद्धा निर्देशांक दुर्लक्ष करतो असंही आपणाला सांगता येईल. विशेषतः देशातील लोकांच्या आवडीनिवडी असतील, त्यांच्या अपेक्षा असतील, त्या सवयी असतील, यासारख्या बाबीमध्ये सातत्याने बदल होत असतो. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये सातत्याने बदल होतो आणि या बदलाचा कुठलाही विचार निर्देशांकामध्ये केला जात नाही किंवा या बदलांचा समावेश निर्देशांकामध्ये असत नाही. म्हणजे एकंदरीत अर्थव्यवस्थेतील लोकांच्या आवडीनिवडी, लोकांच्या सवयी, लोकांच्या अपेक्षा, त्यांच्या पसंती यासारख्या घटकांकडे निर्देशांक दुर्लक्ष, अशाही प्रकारची एक मर्यादा निर्देशांकाच्या संदर्भात आपणाला सांगता येईल. कारण लोकांच्या आवडीनिवडी आणि अपेक्षा ह्या सातत्याने बदलत असतात आणि अशा प्रकारे सातत्याने बदलणाऱ्या आवडीनिवडी, अपेक्षा, सवयी यांच्याकडे मात्र निर्देशांक पूर्णतः दुर्लक्ष करतो आणि म्हणून ही सुद्धा निर्देशांकाची एक मर्यादा आपणाला सांगता येईल. विद्यार्थी मित्र हो, त्यानंतर गुणवत्तेत झालेला बदल. आता वस्तूच्या गुणवत्तेमध्ये झालेले जे बदल असतात त्या वस्तूच्या गुणवत्तेमध्ये झालेल्या बदलाकडे देखील निर्देशांक पूर्णतः दुर्लक्ष करतो, ही सुद्धा या ठिकाणी निर्देशांकाची मर्यादा आपणाला सांगता येईल. विद्यार्थी मित्र हो, अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात उत्पादनाच्या तंत्रामध्ये बदल झाले आणि उत्पादनाच्या तंत्रामध्ये झालेल्या बदलाचा परिणाम म्हणून वस्तूच्या गुणवत्तेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल झाले. म्हणजे एकच वस्तू ही वेगवेगळ्या दर्जाची असल्याचे आपल्याला आढळून येते. मग अशा प्रकारे जेव्हा वस्तूची वस्तूचा दर्जा बदलतो, निश्चितपणे त्या गुणवत्तेमध्ये किंवा दर्जामध्ये झालेल्या बदलाचा परिणाम म्हणून वस्तूच्या उत्पादन खर्चामध्ये सुद्धा बदल होतो. म्हणजे चांगल्या दर्जाच्या वस्तूचा उत्पादन खर्च हा निश्चितपणे जास्त असणार आहे, निकृष्ट दर्जाच्या वस्तूचा उत्पादन खर्च तुलनेने कमी असणार आहे. म्हणजे वस्तूच्या गुणवत्तेमध्ये बदल झाला की त्याचा परिणाम चांगल्या दर्जाच्या वस्तूच्या संदर्भात उत्पादन खर्चामध्ये वाढ झाल्याचे दिसून येते. परिणामतः त्या खर्चात वाढीमुळे किंमत देखील वाढणार आहे. म्हणजे अशा प्रकारे गुणवत्तेमध्ये झालेल्या बदलाचा परिणाम म्हणून वस्तूची किंमत उत्पादन खर्च वाढल्यामुळे आणि अशा वाढलेल्या किमतीकडे जी गुणवत्तेत झालेल्या बदलामुळे वाढलेली आहे त्याकडे निर्देशांक पूर्णतः दुर्लक्ष करतो आणि म्हणून ही सुद्धा निर्देशांकाची एक मर्यादा आहे असंही आपणाला सांगता येईल. जर निकृष्ट दर्जापेक्षा उत्कृष्ट दर्जाची वस्तू उत्पादित केली असेल तर निश्चितपणे उत्पादन खर्च वाढणार आहे. उत्पादन खर्च वाढल्याचा परिणाम म्हणून वस्तूच्या किमतीमध्ये देखील वाढ होणार आहे आणि अशा प्रकारे किमतीत झालेल्या वाढीचा विचार निर्देशांकात केला जात नाही, किंबहुना त्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि म्हणून ही सुद्धा एक मर्यादा निर्देशांकाच्या संदर्भात सांगता येते. त्याचबरोबर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी निर्देशांकाची पुढची मर्यादा म्हणून आपण बैजिक भार याकडे सुद्धा बघता येईल की निरनिराळ्या वस्तूंना दिलेला जो काही भार आहे, ज्याला आपण बैजिक भार असं म्हणतो, ही सुद्धा निर्देशांकाची एक मर्यादा सांगितली जाते. कुठल्या आधारावर विशिष्ट वस्तूला अतिरिक्त भार, विशिष्ट वस्तूला कमी भार दिला जातो, म्हणजे हा भार देण्याची सर्वमान्य अशी पद्धत या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे ही सुद्धा निर्देशांकाची एक मर्यादा आहे. असं असलं तरी काही वस्तू अतिशय महत्त्वाच्या, काही वस्तू कमी महत्त्वाच्या असतात आणि म्हणून महत्त्वानुसार योग्य प्रमाणात भार देणं अपेक्षित असलं तरी या ठिकाणी त्या संदर्भात सुद्धा निर्देशांक कमी पडतो किंवा ही त्याची मर्यादा आपणाला सांगता येते. त्याचबरोबर शेवटची मर्यादा म्हणून आपण या ठिकाणी मर्यादित व्याप्ती याकडे सुद्धा बघू शकतो. विद्यार्थी मित्र हो, निर्देशांकाला मर्यादित अशी व्याप्ती आहे, म्हणजे निर्देशांकाची व्याप्ती सर्वदूर नाही असंही आपणाला सांगता येईल. म्हणजे या ठिकाणी मर्यादित व्याप्ती आहे असं म्हणत असताना आपणाला असं सांगता येईल की एखादा निर्देशांक एका विशिष्ट अशा हेतूने जर तयार केला असेल तर हा निर्देशांक दुसऱ्या हेतूसाठी वापरता येत नाही. या ठिकाणी आपण अतिशय साधं उदाहरण घेऊ शकतो. बघा, जर एक निर्देशांक विशिष्ट अशा हेतूसाठी तयार केला असेल तर तो निर्देशांक दुसऱ्या हेतूच्या संदर्भात वापरता येत नाही, म्हणजे त्याची व्याप्ती मर्यादित आहे असंही आपणाला ठामपणे सांगता येईल. उदाहरणासाठी आपण घेऊ शकतो, जर आपण आयात निर्यात निर्देशांक काढला असेल तर किंमत वाढीच्या संदर्भात तो उपयुक्त ठरत नाही, किंवा आपण किंमत निर्देशांक काढला असेल तर उत्पादकतामध्ये झालेल्या बदलाचं मापन त्याच्यातून करता येत नाही. म्हणजे अशा प्रकारे एखादा निर्देशांक एका हेतूने काढला असेल तर तो केवळ त्याच हेतूसाठी वापरला जातो, दुसऱ्या हेतूसाठी वापरता येत नाही. ही निर्देशांकाची महत्त्वाची मर्यादा आपणाला सांगता येते की निर्देशांकाची व्याप्ती ही मर्यादित आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण निर्देशांकाच्या विविध मर्यादांच्या संदर्भात चर्चा केली की निर्देशांकाला कोणकोणत्या मर्यादा पडतात. अशा प्रकारे निर्देशांकाच्या मर्यादा समजून घेतल्या, निश्चितपणे आपणाला समजल्या असतील अशा प्रकारचा विश्वास आहे आणि हा विश्वास व्यक्त करून या ठिकाणी आपण आपल्या व्हिडिओ लेक्चरला पूर्णविराम देऊया. धन्यवाद.